तासगाव नजीक कार व दुचाकीचा भीषण अपघात बुरलीचे तिघे ठार चार जखमी आजी आजोबा व नातवाचा दुर्दैवी अंत आदर्श शिक्षक पुरस्कार घेऊन परतताना घडली घटना तासगाव भिलवडी मार्गावरील तासगाव शहरापासून दोन किलोमीटर अंतरावर चेतना पेट्रोल नजीक वॅगनार कार एम एच दहा ई ए पासष्ट चाळीस व दुचाकी एम एच दहा बी एकाहत्तर चौऱ्याहत्तर यांच्या समोरासमोर धडक होऊन भीषण अपघात झाला या अपघातात दुचाकीवरील शिवाजी बापू सुतार व सत्तावन्न आशाताई शिवाजी सुतार व वै पंचावन्न वैष्णव ईश्वर सुतार व पाच राहणार बुर्ली तालुका येथील आजी आजोबा व पाच वर्षाचा नातू असे तिघे जण ठार झाले तर कारमधील चौघे जण गंभीर जखमी झाले आदर्श शिक्षक पुरस्कार घेऊन परतताना हा अपघात घडला मिळालेल्या माहितीनुसार हा अपघात दुपारी दोनच्या सुमारास घडला सांगली येथील एका शिक्षण संस्थेतील चार शिक्षक वॅगेनार कारमधून कडेपूर येथील आदर्श शिक्षक पुरस्कार वितरण सोहळ्यासाठी गेले होते यापैकी स्वाती अमित कोळी राहणार सांगलीवाडी यांना आदर्श शिक्षक पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं होतं पुरस्कार स्वीकारल्यानंतर हे शिक्षक कडेपूरवरून तासगाव मार्गे सांगलीला परतत असताना हा अपघात घडला तासगावजवळ आल्यानंतर समोरून येणाऱ्या दुचाकीशी कारची जोरदार धडक झाली ही धडक इतकी भीषण होती की दोन्ही वाहने रस्त्याच्या उजव्या बाजूला खाली द्राक्ष बागेत कोसळली या अपघातात दुचाकीवरील शिवाजी बापू सुतार आशाताई शिवाजी सुतार व त्यांचा पाच वर्षाचा नातू वैष्णव ईश्वर सुतार राहणार बुर्ली तालुका पलूस यांचा जागीच मृत्यू झाला हे तिघेही काकडवडी येथील नातेवाईकांना भेटण्यासाठी गेले होते वॅगनर कारमधील चार शिक्षक पूजा राघवेंद्र कुलकर्णी सूरज पवार स्वाती अमित कोळी आणि आणखीन एक व्यक्ती गंभीर जखमी झाले आहेत त्यांना तातडीने तासगाव आणि सांगली येथील रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आलं सुदैवाने हे चौघेही बचावले अपघाताची माहिती मिळताच तासगाव शहरातील अनेकांनी घटनास्थळी धाव घेतली आणि रुग्णवाहिका तसेच पोलिसांना पाचारण केलं तासगाव पोलिसांनी घटनास्थळी पोहोचून पंचनामा केला असून पुढील तपास सुरू आहे या अपघातामुळे तासगाव आणि पलूस तालुक्यात हळहळ व्यक्त होतीये एका वृद्ध दाम्पत्यासह त्यांच्या पाच वर्षीय नातवाचा मृत्यू झाल्याने हळहळ व्यक्त होत आहे याशिवाय पुरस्कार सोहळ्याहून परतणाऱ्या शिक्षकांच्या कारला अपघात झाल्यानं शिक्षक समुदायातही दुःख व्यक्त केलं जात आहे दरम्यान मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार समोरासमोर झालेल्या धडकेमुळे हा अपघात घडला याचा अधिक तपास तासगाव पोलीस करीत आहेत